नमस्कार. आज आपण एका खूप जुन्या कथेबद्दल बोलणार आहोत. जुनी असली तरी आजही ती तितकीच महत्वाची आहे. श्रवणबाळाची कथा.
हो.
आपल्यासमोर जी माहिती आहे, श्रवणबाळ, कर्तव्य, सेवा आणि पालकप्रेमाचा आदर्श, त्यावर आधारित ही आपली चर्चा असेल. आपला उद्देश हा आहे की हे समजून घेणं की कर्तव्य, सेवा, पालकप्रेम हे जे आदर्श आहेत ते आजही महत्वाचे का आहेत.
अगदी. आणि हजारो वर्ष झाली तरी श्रवणबाळाचं नाव एक आदर्श पुत्र म्हणून का घेतलं जातं, यावरही बोलूया.
बरोबर.
ही कथा म्हणजे फक्त ऐकून हळवं व्हायची गोष्ट नाहीये, यात शिकण्यासारखं खूप आहे. श्रवणबाळ रामायण काळातला मानला जातो आणि तो पालकसेवेचा एक, काय म्हणतात त्याला, एक मापदंडच बनला आहे.
तर सुरुवात करूया. श्रवणबाळ नक्की कोण होता? म्हणजे काय पार्श्वभूमी होती त्याची?
हां, तर तो एक अगदी साधा मुलगा होता असं म्हणतात. त्याचे आईवडील अंध होते.
अच्छा.
आणि तो त्यांना तीर्थयात्रेला घेऊन चालला होता.
हो, आणि तेही कसं, तर त्या कावडीतून, म्हणजे खांद्यावर एक दांडा आणि दोन्ही बाजूंना टोपल्या.
अगदी. त्या टोपल्यांमध्ये आईवडिलांना बसवून तो त्यांना घेऊन जात होता. विचार करा किती कष्ट, त्यांची सगळी सेवा, खाणंपिणं सगळं तो एकटाच बघत होता.
खरंय. म्हणजे त्याचं वैशिष्ट्य हेच की त्याने स्वतःच्या सुखाचा, आरामाचा विचारच केला नाही.
अजिबात नाही. आईवडिलांची सेवा हाच त्याचा धर्म होता बरं का. आणि त्यांची इच्छा होती तीर्थयात्रा करण्याची, म्हणून तो निघाला होता. पण ह्याच प्रवासात ती घटना घडली.
हो, ती दुर्दैवी घटना जिथे एका गैरसमजातून खूप मोठा अनर्थ झाला. झालं असं की आईवडिलांना तहान लागली, म्हणून श्रवणबाळ जवळच्या एका तळ्यातून पाणी आणायला गेला.
आणि त्याच वेळी तिथे अयोध्येचा राजा दशरथ आलेला होता शिकारीसाठी.
बरोबर. आणि दशरथाला शब्दभेदी बाण चालवल्याची कला अवगत होती, म्हणजे आवाजावरून लक्ष साधण्याची.
अगदी. आणि नेमकं तेच झालं. श्रवणबाळ जेव्हा भांड्यात पाणी भरत होता तेव्हा त्या बुडबुड्यांचा किंवा पाण्याचा आवाज आला.
अच्छा.
दशरथाला वाटलं कोणीतरी प्राणी पाणी पितोय आणि त्या आवाजाच्या दिशेने त्यांनी बाण सोडला.
आणि तो नेमका श्रवणबाळाला लागला.
हो, तो बाण थेट श्रवणबाळाला लागला आणि त्यातच त्याचा अंत झाला. इथे कथेला एक खूप दुःखद कलाटणी मिळते.
आणि त्याही परिस्थितीत, म्हणजे मरणाच्या दारात असताना सुद्धा श्रवणबाळाचे शेवटचे शब्द स्वतःसाठी नव्हते.
नाही, ते त्याच्या आईवडिलांसाठीच होते.
त्यांनी दशरथाला सांगितलं, माझे आई वडील अंध आहेत आणि तहानलेले आहेत, त्यांना पाणी द्या.
आणि त्यांना सांगा की त्यांचा श्रवण आता नाही राहिला. केवढं मोठं मन आणि कर्तव्यनिष्ठा.
खरंच.
मग जेव्हा दशरथ ते पाणी घेऊन, ही बातमी घेऊन श्रवणबाळाच्या पालकांकडे गेला तेव्हा काय झालं असेल कल्पना करा.
हो, प्रचंड दुःख आणि संताप.
आणि त्याच दुःखातून, त्या रागातून त्यांनी दशरथाला शाप दिला.
कोणता शाप?
त्यांनी म्हटलं, जसा आज आम्ही पुत्रवियोगाने तडफडत आहोत, तसाच तू सुद्धा एके दिवशी पुत्रवियोगाने तडफडशील आणि मरशील.
आणि हाच शाप पुढे रामायणात खरा ठरला असं म्हणतात.
हो, रामाच्या वनवासानंतर राजा दशरथाचा मृत्यू पुत्र वियोगानेच झाला, म्हणजे त्या शापाप्रमाणेच.
म्हणजे बघा, या एका कथेत किती गोष्टी आहेत. एका बाजूला श्रवणबाळाची ती सेवा, ती कर्तव्यनिष्ठा, ते पालक प्रेम.
अगदी पराकोटीचं.
आणि दुसऱ्या बाजूला दशरथाची एक चूक, एक गैरसमज आणि त्याचे किती भयंकर दूरगामी परिणाम झाले. मृत्यूच्या क्षणी सुद्धा श्रवणबाळाने दाखवलेलं धैर्य.
हो, आणि आजच्या जगात मला वाटतं हे जास्त महत्वाचं ठरेल.
कसं काय?
कारण आजकाल कसं आहे, धावपळीचं जग आहे, करिअर, स्पर्धा, या सगळ्यात अनेकदा नकळतपणे पालकांकडे दुर्लक्ष होतं.
हे खरंय. वेळ देता येत नाही किंवा त्यांची काळजी घ्यायला.
बरोबर. अशा वेळी श्रवणबाळाची कथा आपल्याला आठवण करून देते की आईवडिलांची सेवा, त्यांची काळजी घेणं हीच खरी ईश्वर सेवा आहे. हे आपलं मूळ कर्तव्य आहे.
म्हणजे श्रवणबाळ हे फक्त एक पौराणिक पात्र नाहीये?
नाही, अजिबात नाही. ते एक प्रतीक आहे कर्तव्यनिष्ठेचं, समर्पणाचं, देवतुल्य अशा पुत्रत्वाचं प्रतीक आहे.
आजही बघा ना, समाजात जर कोणी खूप मनापासून आईवडिलांची सेवा करत असेल तर त्याला सहजपणे आजचा श्रवणबाळ म्हणतात.
अगदी. हेच त्या कथेचं आणि त्यातील मूल्यांचं महत्त्व अधोरेखित करतं, नाही का? ती मूल्य आजही जिवंत आहेत समाजात.
खरंच एक विचार करायला लावणारी गोष्ट आहे शेवटी, की आपल्या आयुष्यात आपण आपल्या पालकांप्रती असलेल्या कर्तव्याला नेमकं किती महत्त्व देतो.
आणि श्रवणबाळाच्या कथेतला कोणता गुण आपल्याला आज सर्वात जास्त महत्वाचा वाटतो, अनुकरणीय वाटतो, यावर प्रत्येकाने विचार करायला हवा.